उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आता येणाऱ्या प्रकट दिन दिवशी आता एकतीस तारखेला येत आहे, तर आपल्याला प्रकट दिन दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे, पाहायचं आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. स्वामी समर्थ प्रकट दिन हे इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले आणि मंगळ ते ते मंगळवेढ्यातून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्या गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ते आले होते, जेव्हा ते पहिल्यांदा खंडोबा मंदिरामध्ये त्यांचं प्रथम आगमन झालं होतं. जर तुम्ही श्री स्वामी समर्थच्या अक्कलकोटास गेलात तर ते खंडोबा मंदिराचं नक्की दर्शन घ्या आणि सर्वप्रथम, कारण तिथेच सर्वप्रथम स्वामी आले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रकट दिना दिवशी आपल्याला काय सेवा करायची ते सांगते. तर आपल्याला खूप छान विशेष सेवा करायची आहे. तो दिवस खरंच खूप छान असणार आहे आणि खूप प्रसन्न आणि क कृपा आपल्या स्वामीची कृपा आम्ही आपल्याला नेहमीच राहते, पण त्या दिवशी खरंच आपला चांग गुरुबळ चांगला करण्यासाठी, आपली कृपादृष्टी स्वामीची राहण्यासाठी ही सेवा नक्की करा. ब श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या दिवशी त्या लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळं स्वच्छ आंघोळ करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या दिवशी स्वच्छ जागा करायची आहे. जिथे आपल्याला मांडणी करायची आहे तिथे आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. तर तिथेच गोमूत्र शिंपडून स्वच्छ जागा करून त्यावरती आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती वस्त्र अंथरायचं आहे. ते वस्त्र लाल किंवा पिवळे असले तरी चालतं. तर ते वस्त्र अंथरून आपल्याला ते त्या दिवशी आपल्याला मूर्ती आपल्या घरामध्ये जे काही स्व स्वामी सेवेकरी आहे त्यांच्याकडे मूर्ती असेलच आणि ते मूर्ती किंवा फोटो असेल तर चालते, कारण ते ठेवायचं आहे. आणि आपल्याला ते सा स्वच्छ करून छान आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी अगदी साधी सोपी आहे, काही अवघड नाही आहे. तर त्या दिवशी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची स्थापना करण्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. जर तुम्ही मूर्ती ठेवणार असाल तर ते मूर्तीची अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. ओम गण गणपते नमः करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती तुमच्याकडे ठेवायची नसेल तर एक सुपारी घ्यायची आहे. त्यावर अक्षदा ठेवा अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवायची आणि त्याच्यानंतर स्थापना करायची आहे. तर आपल्याला जे काही आहे ते सर्वप्रथम अभिषेक झाल्यावर ते आपल्याला श्री स्वामी समर्थाचा पण अभिषेक करायचा आहे पंचामृताने. आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी छान अभिषेक करा, खूप छान सजवा. जे काही मांडणी करणार आहे तर त्या मांडणीमध्ये खूप छान लाईटिंग वगैरे लावा, छान वस्त्र आण वस्त्र आणा स्वामीसाठी आणि नवीन नवीन वस्त्र जर शक्य झालं तर तुम्ही आणा. स्वामीसाठी फ्रूट्स म्हणजे काही फळं वगैरे असेल तर ते ठेवा. खूप छान म्हणजे सेल आपल्याला ज्या दिवशी खूप छान सेवा करायची आणि छान मांडणी पण करायची, जेणेकरून आपल्याला खूप प्रसन्न वाटेल. त्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ मूर्तीची अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटोला पुसून घ्यायचा आहे छान, आणि जर मूर्ती असेल तर आपल्याला छान अभिषेक करायचा आहे पंचामृताने आपल्याला. तर त्यासाठी आपल्याला गळती लागणार आहे, तर गळती लावावीच लागेल, कारण तुम्हाला जेव्हा मंत्र स्तोत्र म्हणायचं असेल तर तेव्हा आपल्याला पळीनं पान टाकायची गरज नाही आहे. तर सर्वप्रथम आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. तर आपल्याला अभिषेक करताना पुरुष सूक्त, स्त्री सूक्त म्हणायचं आहे. जर पुरुष सूक्त आपल्याला सोळा वेळेस नाही जमले, शक्य झालं तर आपल्याला एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचे, स्त्री सूक्त म्हणायचं आहे. तर अकरा माळी जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे.
तुम्हाला जी काही ही सेवा सांगते तर ते आपल्या स्वामी समर्थाच्या नित्यसेवामध्ये आहे. तर त्यामध्ये आपल्याला सगळं पुरुषसूक्त स्त्रीसूक्त मिळून जाईल आणि स्वामी स्तवन पहिल्यांदा म्हणायचं आहे. तर हे स्वामी सेवे जे काही जेणेकरून नित्यसेवा करतात कुणी स्वामी स्वामी सेवेकरी आहेत तर त्यांनी ही नित्यसेवेमध्ये आपल्याला आहे. त्याच्यामध्ये बरेच श्लोक आहेत, मंत्र आहेत. बघा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र खूप प्रभावीशाली आहे. जर तुम्हाला पुरुषसूक्त येत नसेल तर ते आपण साधं सिंपल आपल्याला एक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा मंत्रही म्हटलं तरी चालतं. कारण श्री स्वामी समर्थ मंत्र हे आपल्याला आत्मविश्वास आणि मनोबल प्र आपल्याला वाढवण्यासाठी आहे. कारण आपलं जे काही गुरुबळ आहे तर ते प्रभावशाली होण्यासाठी ह्या मंत्र पण खूप छान आहे. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणतही तुम्ही स्वामीचा अभिषेक करू शकता. तर ही काही सेवा आहे तर त्या दिवशी करायची आहेत. आणि त्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र सारामृतचं आहे तर ते एक ते एकवीस आपल्याला अध्याय वाचायचे आहे. त्या दिवशी एकाच बैठकीत करायचं आहे. तर जे काही आपण सेवा के करत आहेत, कोणी एकवीस दिवशी सेवा करत आहे, कोणी अकरा दिवसाची, कोणी सात दिवसाची, तर आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशीही आपल्याला एक दिवसीय पारायण करायचं आहे. ते म्हणजे गुरुचरित्र सारामृत आहे. तर त्यामध्ये आपल्याला स्वामीच्या लीला दाखवल्या आहेत, तर ते पारायण आपल्याला करायचं आहे. कारण स्वामी समर्थाने जे काही अक्कलकोटामध्ये सगळ्यांना स्वामी भक्तांना उपदेश दिलेला आहे, बरेच काही त्यांचे उपदेश सांगितले आहेत तर ते स्वामी समर्थाचे म्हणजे त्या ग्रंथामध्ये आहे. तर ते ग्रंथ आपल्याला एका बैठकीत वाचायचा आहे. खरंच त्या दिवशी जितकी होईल तेवढी छान सेवा करा, त्यामुळे आपल्याला स्वामीची कृपादृष्टी नक्की आपल्यावर राहील.
त्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थाचा आवडता नैवेद्य म्हणजे आपल्याला त्या दिवशी आपल्याला बेसनचे लाडू, मोतीचूर लाडू किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला तरी चालतं, किंवा शक्य नसेल तर तुम्ही केशरी पेढा आणायचा आहे किंवा दूध साखरेचा नैवेद्यही चालतो. कारण आपल्या स्वामी समर्थांना जे काही आवडतं तर त्या दिवशी नक्कीच तुम्ही प्रयत्न करा आवडीचा नैवेद्य दाखवण्यासाठी. तर छान अशी पूजा करा, आरती करा. आरती केल्यानंतर आपण त्या स्वामी समर्थाच्या मठात जायला विसरू नका. त्या दिवशी आपल्या मठात जाऊन आपल्या स्वामीचे दर्शन घ्यायचे आहेत आणि स्वामीचे दर्शन घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या आरतीला पण हजर राहायचं आहे आणि आरती घेऊन आपल्याला त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. खरंच त्या दिवशी जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच सेवा जी काय आहे ते तुम्ही घरी करू श घरी करा, काही हरकत नाही, पण तुम्ही स्वामी दर्शन करायला मठात जावा, कारण तिथे त्या दिवशी आपल्याला जे शक्य झालं तर आपण दान करा. तुम्हाला केळी दान करायचे असेल तर केळी दान करा. त्या दिवशी मोतीचूर लाडू प्रसाद म्हणून वाटप वाटप करा मंदिराच्या बाहेर. तर ही सेवा नक्की त्या दिवशी करा. खरंच अन्नदान करणं ही तुमची खरंच सगळ्यात श्रेष्ठ दानही म्हटलं जातं अन्नदान, तर तेही तुम्ही त्या दिवशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यांचे सेवा करण्याची तुम्हाला तो दिवस खरंच खूप छान दिवस आहे. त्यामुळे जितकी होईल तेवढी प्रभावी सेवा करा. ज्या दिवशी तुम्ही ते मांडणी घरी करणार आहे तर त्या दिवशी आपल्याला कलश स्थापना करायची आहे. जर कलश स्थापना तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक श्रीफळ ठेवायचं आहे त्या मूर्तीसमोर आणि त्याची पण पूजा केली तरी चालतं. कारण जे शक्य झालं तर तुम्ही कलश पूजन केलं तरी चालतं. तुम्ही तुम्ही जर तुमच्याकडे कशी पूजा करतात त्याप्रमाणे करा, असं काही नाही आहे. कारण कलश पूजा केली तर खरंच अतिउत्तम असतं, तर त्यामुळे तुम्ही तेही करू शकता किंवा श्रीफळ ठेवायचं आहे. तर अशी छान फुलं वगैरे व्हायचे आहेत आपल्याला. त्या दिवशी आपल्याला पिवळे फुलं व्हायचे शक्य झाले तर, कारण स्वामींना पिवळा कलर खूप आवडतो, त्यामुळे आपल्याला पिवळ्या कलरची फुलं व्हायचे आहेत. नवीन वस्त्र वगैरे सगळं आपल्याला आणायचं आहे. शक्य झालं तर तेवढं शक्य जेवढं होईल तेवढं तुम्ही छान करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. त्यामुळे आपल्याला जी काही स्वामीचे इतके अकरा दिवसाची सेवा केली, एकवीस दिवसाची जी काही तुम्ही सेवा केली त्याचं नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळते किंवा प्रचिती नक्कीच मिळते. कारण खूप अनुभव आहेत आपल्याला आणि आपली आई, आपलं काही चुकलं असेल तर आपली आई नक्कीच माफ करते, कारण स्वामी आई आपली भक्तांवर नेहमी कृपादृष्टी राहत असते. जर आपल्याला सेवा नाही झाली तर त्या दिवशी श्री स्वामी समर्थाचा जप करा, तारक मंत्र म्हणा, कारण तारक मंत्र खूप प्रिय आहे स्वामी समर्थांना. त्यांचं पण तारक मंत्राचं जी काही कुणी अनुष्ठान करत आहे तर त्यासाठी त्यांच्या शुभेच्छा, कारण खूप छान जितकी होईल तेवढी छान सेवा करा. स्वामी समर्थाचं नामस्मरण करा, जप करा, ध्यान करणा ध्यान करा, त्यामुळे तुमची स्मरणशक्ती नक्कीच वाढेल आणि तुमच्या जी काही तुमचे संकट असतील, तुम्ही त्या दिवशी संकल्प केला असेल त्याचे मनोभावी प्र पूजा करून ते संकल्प सोडा.
त्यामुळे तुमची करत तुमच्या मनावरती काहीही तुमची इच्छा असेल तर ते नक्कीच पूर्ण होईल, कारण स्वामी हे करता आणि करविता आहे. त्यामुळे तुमची इच्छा जी काय आहे तर ते तुम्ही स्वा स्वामींना सांगा, ते नक्कीच तुमचे पूर्ण प्रयत्न करतील आणि पूर्ण तुमची इच्छा पूर्ण करतील.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
श्री स्वामी समर्थ हा हे सद्गुरू मंत्र आहे. या मंत्रामध्ये आपण आपल्या श्वासश्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचा आंतरिक आत्मज्ञान, चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते. खरंच ह्या मंत्राने आपले चित्तशुद्धीकरण, आपलं शुद्धीकरण होतं, आपली एकाग्रता वाढते. तर हे तुम्ही सगळी सेवा नक्कीच करा. त्या दिवशी प्रकट दिना दिवशी
खूप सेवा करा, मनोभावे पूजा करा, श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण करा. चला मग ने तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्ही नवे व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.